अहमदनगर शहरातील तपवन रोड येथे डॉक्टर जोंधळे दाम्पत्यांनी सुरू केलेल्या इंडो आयरिश हॉस्पिटलचा लोकार्पण सोहळा केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्या शुभहस्ते पार पडला डॉक्टर्स जोंधळे दाम्पत्यांमुळे गेली चाळीस वर्ष आयर्लंड सारख्या देशात उत्तम वैद्यकीय सेवा देत असताना आपल्या मातृभूमीची सेवा करता यावी म्हणून सामाजिक दृष्टिकोनातून भव्य हॉस्पिटल उभारणं आणि त्यातून आरोग्य सेवेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवणं ही बाब अत्यंत समाधानकारक आणि कर्तव्याची जाणीव करून देणारी आहे हा आदर्श इतर डॉक्टरांनी देखील ठेवला पाहिजे असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केल्या अहमदनगर शहरातील तपवन रोड येथे डॉक्टर दिलीप जोंधळे आणि डॉक्टर वसुधास जोंधळे या दाम्पत्यांनी सुरू केलेल्या इंडो आयरिश हॉस्पिटलचा लोकार्पण सोहळा केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्या हस्ते संपन्न झाला यावेळी शुभेच्छा देताना ते बोलत होते केंद्रीय मंत्री गडकरी पुढे बोलताना म्हणाले आतापर्यंत देशातील डॉक्टर आणि इतर सुविधा देणारे मंडळी परदेशात गेल्यानंतर तेथे स्थायिक होतात मात्र जोंधळे यांनी मातृभूमीची सेवा करता यावी माजी मंत्री आमदार राम शिंदे भाजप नगर शहर जिल्हा अध्यक्ष अभयागरकर भारतातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ रणजित जगताप आयर्लंड येथील डॉक्टर जसवीर पुरी महाराष्ट्रातील प्रसिद्ध विधीज्ञ सतीश माने डॉक्टर दिलीप पडघण डॉक्टर सुहास जाधव शिवानी जोंधळे दिग्विजय जोंधळे विक्रांत काळे श्वेता काळे प्रशांत काळे मिनल काळे दीपक नाईकवाडी मिलिंद कोरडे प्रदीप कंठाळे प्रतिभा पवार गणेश मिसाळ शरद गारुडकर योगिता पवार कोमल लड्डा वेदांत लड्डा किशोर गाढवे भावना गाढवे सुहास घुले स्वाती घुले बाबा शिंदे सिंधू पडघम अस्मिता डोंगरे

आपल्या इथे नगरमध्ये ज्या भविष्य आपलं माता आहे जिथे भूमिपुत्र आहे त्या म्हणून लोकांची सेवा करण्याकरता या ठिकाणी या भव्य हॉस्पिटलची निर्मिती डॉक्टरसाहेबांनी केली आहे मला निश्चितपणे विश्वास आहे की आपल्या देशामध्ये अशा प्रकारचा दृष्टिकोन अनेक डॉक्टरांनी समोर ठेवला आज आपल्या देशातली सगळ्यात मोठी जी समस्या आहे ती अनेक ठिकाणी आपल्याला असा दुर्दळ आधार झाल्यानंतर वैद्यकीय सुविधा प्राप्त होऊ शकत नाही पण मला आनंद आहे की सामाजिक भावनेतून नाही राष्ट्रीय भावनेतून पुन्हा एकदा आपल्या गावाकडे आपण जाऊन आपण एवढं काही कमवलं आहे त्याच्यात कमवण्यापेक्षा आधार देण्याकरता आपल्या ज्ञाती बांधवांना आपल्या गावातल्या लोकांची सेवा करण्याकरता ते येऊन या भावनेने ते या ठिकाणी आले

नमस्कार आज एनड्रो आयरिश हॉस्पिटलचं माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे हे हॉस्पिटल वन सेवन्टी बेड असून मल्टीस्पेशालिटी जनरल हॉस्पिटल आहे हे हॉस्पिटल आजूबाजूच्या सगळ्या पेशंटची सगळ्या प्रकारची ट्रीटमेंट द्यायची सोय करत आहे अजून हॉस्पिटल पूर्ण तयार नाही आहे पण पुढच्या एक दोन तीन आठवड्यामध्ये आम्ही इनपेशंट थँक्यू माझं नाव वसुधा दिलीप दोनदळे आम्ही हे जे हॉस्पिटल बांधलंय ते आम्ही जे तिथे शिकलो त्याचं ज्ञान आमच्या इथल्या लोकांना आम्ही द्यायला पाहिजे त्याचं आम्हाला कायमच काय असतं आमचं व्हॉक होती की आता हॉस्पिटल आम्ही बांधले आणि आम्ही काय म्हणतात जेरियाट्रिक असेसमेंट नाही जेरियाट्रिक ट्रीटमेंट डायबेटीस हे सगळं प्रिव्हेंशन आणि त्याची ज्या लोकांना आहे ऑलरेडी त्यांना आम्ही कसं ट्रीट करू त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ कसं इम्पॉर्ट करू हे सगळं आम्ही अशी देणार आहोत आणि हॉस्पिटल सगळ्या लोकांचं आहे आम्हाला असं वाटतं की फक्त हॉस्पिटल आम नसतं सगळ्यांनी बरोबर काम करायचं असतं कॉमन मॅनला आम्ही ट्रीटमेंट देणार ते आमच्या आईवडिलांचा की आमचं एम आहे वाय वी आर थँक्यू फॉर एव्हरीबॉडी फॉर ऑल ऑफ यू टॉमिंग प्रतिनिधी अनिकेत गौरी न्यूज स्टुडंट ट्वेंटी फोर अहमदनगर